नमस्कार, मी सारिका, सारिका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज अंगारकी संकष्टी आणि श्रावण महिन्यातली अंगारकी संकष्टी आहे. दर महिन्याला तसं पण मी मोदक बनवतेच, पण आज खास अंगारकी निमित्त मी उकडीचे मोदक बनवणार आहे. तर तुमच्या संगट पण मी शेअर करणार आहे रेसिपी, तर तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनेलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1.5 वाटी इथं आपण खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो आपण वितळवायला घालायचा याच्यामध्ये, कढईमध्ये. त्याच्यात आपण एक चमचा तूप घालायचं आहे. आणि गूळ वितळवून घ्यायचा आहे. बघा, आता गूळ वितळलेला आहे. आपण त्यामध्ये 1.5 वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे घट्ट होईपर्यंत आपण याला चांगलं परतत राहायचं आहे. आता हे ओलं खोबरं असल्यामुळं हे थोडं आणि पातळ झालेलं आहे. बघा, मिश्रण आपलं घट्ट होत आलेलं आहे. आता आपण एक चमचा यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. कोण कोण याच्यामध्ये खसखस घालतं, ड्रायफ्रूट वगैरे घालतात. ज्यांना घालायचं असेल त्यांनी आवडीनुसार आपण घालू शकताय. मी घातलेले नाही आहेत. चांगला आपण आणि 1 मिनिट थोडंसं घट्ट झालं की आपण हे उतरून ठेवायचं आहे. बघा, झालेलंच आहे आपलं. ज्या वाटीनं आपण पीठ घालणार आहे त्याच वाटीनं आपण पाणी घ्यायचं आहे. आता मी इथं 2 वाट्या ह्या वाटीने पीठ घेणार आहे, त्यामुळं 3 वाटी पाणी घालायचं आहे. 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. आणि थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण 2 वाट्या पीठ घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं पाणी घातलं होतं त्याच वाटीनं आपण आता पीठ घालायचं आहे.
हलवत राहायचं आहे कारण गुठळ्या होतात म्हणून. आता इथं उकड काढून लिहिली आहे. आता आपण परातीत काढून घ्यायचं आहे हे पीठ. आता चटके बसून येत म्हणून आपण इथं गार पाणी घ्यायचं आहे आणि हाताला लावून चांगलं याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं मळायचं आहे. हे बघा, हे बघा एकदम असं लोण्यासारखं झालेलं आहे. मोदकाचं सारण घेतलेलं आहे इथं आणि आपण एक 4-5 4-5 असे गोळे करून ठेवायचे आहेत. याप्रमाणे थोडे आपण गोळे करून घ्यायचे. हे 4-5 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण मोदक तयार करूया. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे पारी करण्यासाठी आणि जरा सुक्कं पीठ लावून, सुक्कं पण पीठ लावून घ्यायचं आहे बघा. ह्या अंगठ्यानी दाबायचं आहे खाली आणि ह्या कडा अशा दाबून दाबून आपण उंच करायचे आहेत. एका अंगठ्याने असं खाली दाबायचं आहे आणि एका अंगठ्याने आपण साईडची कडा इथं ह्या आपण अशा दाबून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे बघा कशी पातळ आपली पारी तयार झालेली आहे. आपण आता यामध्ये खोबऱ्याचं आपण सारण घालून घ्यायचं आहे आणि आता आपण हे बघा, हे जे बोट आहे आणि अंगठा आणि अंगठ्याच्या ही दोन बोटांनी चिमटायचं आणि इथं हे धरायचं असं कळ्या पाडण्यासाठी.
बघू शकताय, आता आपण एकाच बाजूने आपण असं हळूवारपणे अशा आपण कळ्या एका जागी घ्यायचं आहे फक्त. हे बघा, आणि हाताच्या साहाय्याने आपण असं बघू शकताय किती सुंदर आपला मोदक तयार आहे. किती छान कळ्या पडलेल्या आहेत बघा. आता आपण दुसरा पण आता मोदक करून दाखवते मी. हे बघा, गोळा घेतलेला आहे, थोडंसं तेल, थोडं हाताला पीठ लावून घ्यायचं आहे. आणि ज्या या कडा आहेत त्या अशा थोड्या हाताने पातळ करून घ्यायचे आहेत, जाड करायची नाही आहे. बघू शकताय वाटीसारख्या आकाराची आता आपली पारी तयार झालेली आहे. बघू शकताय किती छान झालेला आहे आपला मोदक आणि कळ्या पण किती सुंदर पडलेले आहेत बघा. या पद्धतीने आपण सगळे मोदक करून घ्यायचे आहेत. कुणाला जमत नसेल तर पहिल्या पण आपण अशा पाकळ्या करू शकतोय. हे बघा याप्रमाणे.
हे बघा, या प्रमाणात. आणि याच्यामध्ये आपण सारण घालायचं आहे आणि हळूवारपणे मिटवत यायचं आहे. हे बघा, ह्याला पण किती सुंदर कळ्या पडलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर. अशा दोन्ही पद्धतीने पण तुम्ही करू शकताय, फक्त हे पीठ चांगलं व्हायला पाहिजे. अशा आता आपण सगळे मोदक करून घेऊया. हे बघा, आता आपण हे उकडून घ्यायचे आहेत. आता गॅसवर ही जाळी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता उकडून घेऊया. या पद्धतीने सगळं करून घ्यायचे आहे आणि आता उकडायला ठेवूया. तेल तूप लावलेलं आहे बघायला. त्याचप्रमाणे दुसरं पण भांडं ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटात आपले मोदक तयार होतात. 10-15 मिनिटं आपण 10 मिनिटंच त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवूया. हे बघा, आपले मोदक आता तयार झालेले आहेत. आता ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. छान अशा कळ्या पडलेल्या आहेत, छान वाफवलेले आहेत बघा. आता आपण या ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने आपण आता काढून घ्यायचे आहेत मोदक. हे बघा कसे छान उकडलेले आहेत, कुठेही फुटलेले वगैरे नाही आहेत, बघू शकता. हे बघा, आपले मोदक तयार आहेत, किती सुंदर आहेत बघा. छान अशा कळ्या सुरेख पडलेल्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा आणि आपल्या गणपती बाप्पासाठी तयार आहेत आपले मोदक. आता तुम्ही याच्यावर तुपाची धार वगैरे घालू शकता. एक मोदक तुम्हाला तोडून दाखवते. किती सुंदर झालेले आहेत बघा. आणि हे रेशनच्या तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहेत. किती सुंदर झालेले आहेत रेशनच्या तांदळाच्या पिठापासून. रेशनचं तांदूळ आहे आणि कुठेही फुटलेला वगैरे नाही आहे. खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की करून बघा.
कसा वाटला हा ब्लॉग? जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.